चढवा घेतल्या ना चिक्या. चला आता. ये ती माझी आहे. या साईडला राजा आहे वरती, राजा नाही तर राणी आहे. तर Tigerला आपण घेऊन जाणार आहे बाहेर, तर Tigerला काढूया बाहेर. दुसरं रूम कसं आहे आपलं, तर याला इथे खालती टाईल्स पण आहेत. हे बघा कसं वाटतंय रूम बघा. वरती इथे POP पण आहे याला पण. हे बघा असं रूम आहेत आपले. भाड्याने विकत पाहिजे असतील तर नक्की सांगा. तर गुड मॉर्निंग सर्वांना, कशा आहेत? मजेत असणार. तर एकवीरा आईचं दर्शन घ्यायला चालू आहे आपण सकाळीच. तर चला जाऊया. नाश्ता वगैरे काही केला नाही तर पुढे करणार आहे, बघूया. सुमित.
नाश्ता दिलात ना, भेट केला ना, नको सांगू, दिलात ना तिथे.
तिथे ना दिला, आपण करू शकतो.
हा, मग पुरं जाऊ ना.
हा पुरं चाललं ना. हे बघा सर्व मंडळी आपली चाललेली आहे पुढे. नाही या साईडला बघू शकता ऋषिकेश. तर मंडळी आपण आलोय आईच्या पायथ्याशी. इथे आपल्याला भेटले नील पाटील, आपलेच गावातला. तर तो आलेला आहे आईचे दर्शन घ्यायला. तू गेलता का वरती?
गेलतो.
तर गर्दी विर्दी आहे का ना?
नाही.
गर्दी नाही. मग का बोलते दर्शन घेतला, कसं वाटतं तुला?
बरं वाटतं.
बरं वाटतं ना. मग आता जेवशील तिथं मग काय काय जेव्हा हॉटेल बोलते मग
जेवण. ना. पाय पडायला लागले.
पाय पराला काय मग चल मग पुढे भेटू आपण तिथं. नीट जा देशा, तिथे गली आहे ना, गली चुकशील, तुला रस्ता नसेल माहिती. चुकला विकला तर लोकेशन पाठवतो मी तुला. चल नाही तर अजून फोटो
बारीक पोरांना फसवता ना.
पशीत ना चांगल्याच अंगी तर बारीक आहेत आपल्या गावची पोरा.
त्यांना रस्ता माहिती तुझ्यापेक्षा जास्त आहे.
तरी पण सांगायला नको ग. तर मंडळी आपण खालती ते दर्शन केलंय पायथ्याच्या इथे. तर आता नाश्ता करायला आलो आपण. क नाश्ता कांदा भजे, बटाटे भजे, पालक, वडापाव सर्व काही आहे.
म्हणून
चल सुमित पहिलेच ना बसला जावाला जावाला होता नाश्ता करायला. मिरच्या या रे नाश्ता करायला ये कुणाल. यानं समजा गोष्टी सांगायला लागतात. ना चल मी चल कोण ना करणार. वडापाव मंडळी आलेले आहेत. पाव बघू शकता तुम्ही.
वडापाव कितीला हो? 20 रुपयाला वडापाव. ए मानव जे ये कुणाला दे जरा. चटणी विटणी काही ना ग? मिरच्या का नाला? तर घेतोय आता नाश्ता करू मस्त सकाळी. बघूया कसे लागतात वडापाव. ए तुला नको का? नको मग वडापाव. तू कांदा भाजी परसाद द्या पहिले मला खायला. तो परसाद न देत. कुणाल नाश्ता केले चरशील ना वरती?
वरती जर जरा आमचा शेट्टीकडं सही करा गेले म्हणून
थांबल्या. रोहित म्हात्रे साहेब.
त्याशिवाय तीच त्याने सही ना केली तिथे मला एंट्री बी नाही.
असं आहे का? तर मंडळी नाश्ता केलाय, तर आता आपण चढतोय, आता पायऱ्यावरती जाऊ आईच्या भेटीसाठी. तर ब्लॉग बघत राहा, खूप सारी मजा येणार आहे. एकविरा माते के हाय. ए चला.
व्हिडिओ नाही तर बॉम्ब जेवण येतात यो यो कुणाल मध्ये नाही.
कुणाल का व्हिडिओग्राफर आहे का? फायनली वरती आलेला आहे, तर थोडा इथं बसलोय कारण की लय दम लागलाय. काल इतका दम नव्हता लागला, पण आज लागलाय, काय माहीत कसं. मग सर्वजण गेलेत पुढे फोटो काढायला, आम्ही चौघजण थांबलेलो आहे इथे.
तर काहीच आत्ताच आम्ही दर्शन करून घेतलेलं आहे. आमचा कुणाल बघा.
कुणाल दादाने खूप जोरात दर्शन घेतलं.
लय मोठा नवस होता त्याचा.
दर्शन एक नंबर झाला. तर मंडळी दर्शन तर झालं आईचं, व्यवस्थित दर्शन झालं, गर्दी पण नव्हती आणि खूप भारी वाटलं आणि मन प्रसन्न झालं. मंडळी आलो आपण खाली आताच आणि आपण दुकानावरती आहे. सुपर चिक्की आहे बघा, आपण घेतलेली आहे चिक्क्या मस्त. नाही एक आंबावडी ती कुणाला लागतं म्हणून घेतले. चढवा घेतल्या ना चिक्क्या. चला आता <laughs> ये ती माझी आहे.
अजून घ्यायचा
जे लवकर.
घ्यायचा राज घ्यायचा 2,000 घ्यायचा.
हे मॅश मध्ये कितीला आहे?
बस.
100 द्या एक. बस बस, अजून काही नको. चला मंडळी, घेतलेल्या आपण सर्व चिकन विक्या. तर आता जाऊया डायरेक्ट जेवण करायला.
कोण ना.
हे तर मंडळी सर्व काय झालेलं आहे आता, तर आपण चाललोय घरी. ना टेम्पो मध्ये जागा नाही, बघूया या टेम्पो मध्ये जागा आहे का. जिथे जागा भेटेल त्यात बसायचा. हे म्हणते येते की ना?
हो लगेच लगेच.
हा मग चल. यो टंटा घरा चालवले, यो घरा चालवले.
10 रुपयाची वयन थंडा किती हो?
चल चल ए मामा लवकर घे शिगरी आतमध्ये.
तर मंडळी, आपण फायनली घरी पोचलेलो आहे. म्हणजे कालच आलतो घरी, पण व्हिडिओ शूट करायला टाईम तर नाही भेटलं. तर कालचा ब्लॉग म्हणजे बघितला नसेल तर जाऊन बघा. तर यो ब्लॉग पण नक्की बघा आणि कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण चालू व्हिडिओ शूट करायला, रील्स बनवायला आणि तुम्हाला आपली कबूतर पण दाखवतो, राजा राणी आणि टायगर. आणि व्हिडिओ शूटमध्ये बघा विवेक, दीपक आणि आपला अंश आणि चड्ड्या. आपण पण चड्डीवरच आहे, काय विषय नाही, आपल्याला चड्डीत लागतं. नाही कोण आहे? हा परी होती परी. तर हे बघा आपले या साईडला राजा आहे वरती, राजा नाही ते राणी आहे. तर टायगरला आपण घेऊन जाणार आहे बाहेर. तर टायगरला काढूया बाहेर. टायगर चल बाहेर राहा, कडी लागत नाही तर विषय तो. चल टायगर. बघा मंडळी, 4 दिवसानंतर कसे झालेत आपले कबूतर. तर याला बाहेर घेऊन जाऊया, इथे सोडून बघू. हे पकड रे, पकडे का ना? ये ये टायगर. टायगर गेला खाली, तर आपण पण जाऊया खालती लगेच. टायगरला काढलाय आपण 4 दिवसानंतर बाहेर. तर बघूया तो आपल्याला ओळखता का नाही, का विसरून गेला ते पण माहीत नाही. हे बघ, हे बघा, अंगणा धावला वाटतं एक. क्या रे?
अरे टाकणार दादा, अरे दादा
<laughs> आवाज येत पिसारले. तर गाईज, आपण आलो आपल्या साईडवरती, तर तिथेच आपण व्हिडिओ शूट करणार आहे. तर तुम्हाला आपले रूम दाखवतो कसे आहेत. कोणाला पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नाही बघा, इतक्या चाव्या घेऊन आलोय. तर तुम्हाला रूम दाखवतोय आपल्या आतमधून. हे बघा, इथेच आहे आपली समोरच चाल आहे. हे बघा, तर तुम्हाला आता आतमधून रूम दाखवतोय कसे आहेत आपली. भाड्याने पण देतो, विकत पण पाहिजे असतील तर विकत पण भेटतील. हे बघा, इतक्या चाव्या आहेत, कोणती चावी कुठल्या टाल्याचे माहीत नाही. हे बघा कसे आहेत रूम. रूम कसे आहेत ते पण नक्की सांगा. तर बाहेरून तुम्ही आता बघितलीच असेल, तर आतमध्ये दाखवतो. लय भारी रूम आहेत आपले, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर हे बघा, हे पहिलाच रूम आहे. हे बघा असं आहे, वरती POP पण आहे. हे बघा, असं रूम आहे आपलं. तर आतमध्ये दाखवत आहे. हे बघा, या साईडला किचन आहे. तर तुम्हाला जाऊया, अजून दुसरे रूम पण दाखवते कशा आहेत सर्व ते. ना टायगरला सोडलाय रूममध्ये यांनी.
चला दुसऱ्या रूममध्ये. तर मंडळी, हे बघ, दुसरं रूम कसं आहे आपलं. तर याला इथे खालती टाईल्स पण आहेत. हे बघा, कसं वाटतंय रूम बघा. वरती इथे POP पण आहे याला पण. हे बघा, असं रूम आहेत आपले. भाड्याने विकत पाहिजे असतील तर नक्की सांगा. नाही, या साईडला बघा किचन, याला पण टाईल्स आहेत डिझाईनमध्ये. न संडास बाथरूम वेगवेगळे आहेत, हे बघू शकता तुम्ही. तर मंडळी, तुम्ही बघितलेच असतील आपले रूम कसे आहेत. तर पाणी वगैरे सर्व काय येते. तर या साईडला समोरच नळ लावलेले आहेत पाण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो ते पण. हे बघा, इथे नळ लावलेले आहेत, दोन नळ आहेत. तर पाणी कधी येतो? 7 ते 9 आपला पाणी येत असतो रोज. आणि पाणी एक्स्ट्रा लागत असेल तेव्हा म्हणजे मोटर पण आहे आपली, म्हणजे कुणाला लागत असलं पाणी तर आपण मोटर चालू करून पाणी घेऊ शकता. तर तुम्हाला दाखवतो, साईडला इकडे मोटर पण आहे, इथे मोटर पण आहे. तर ह्यो पाईप आहे, समजा म्हणजे प्रॉपर आहे, सर्व सुविधा आहेत आपल्या इथे. कोणाला पाहिजे असतील रूम तर नक्की या. तर मंडळी बघा, आपली चाल या साईडला पण बनणार आहेत ना, इथून रस्ता पण आहे, सर्व काय आहे आपल्या इथे सुविधा. तर रूम पाहिजे असतील तर सांगा, 1 RK, 1 BHK ते पण भेटतील तुम्हाला. आणि तर चला, आता व्हिडिओ बनवायला जाऊया आपण. किती दिवसातून सोडलाय त्याला बाहेर. ये टायगरला उडू आपण. ये ये, मस्ती मत करो.
सॉरी दादा, सॉरी दादा, सॉरी.
चल क्या रहा था तुम्हारा?
आज को पटकने का प्लान चल रहा था.
वाह भाई वाह. टायगर, चल जाऊया आपण आता. व्हिडिओ कोणती शूट करायचे तेच नाही माहीत आपल्याला अजून, म्हणून आम्ही टाइमपास करतो आता.
फिर गोल घुमो, उसका
वाह वाह, क्या सीन है.
तेरे दांत पे लगा रे, ब्लॉग में मत डाल रे. हाथ लगा दांत पे. रील्स, इसको रील्स बनाऊंगा. ब्लॉग में मत डाल. हमारे जैसे वायरल लोगों के रील्स वायरल हो जाते हैं बाद में.
गाईज, आपल्या व्हिडिओ शूट झालेले आहेत. इंस्टाग्रामवरती जाऊन नक्की बघा. मुंबई बाजीगर आयडी आहे. 1 लाखांपेक्षा जास्ती फॅमिली आपली कंप्लीट आहे. तिथे जाऊन कोणी फॉलो नसेल केला तर नक्की फॉलो करा आणि आपल्या चॅनेलला पण नक्की सबस्क्राईब करा. खूप सारा सपोर्ट करा भावाला आपल्या. तर कशी वाटली आजची व्हिडिओ आणि कालची पण व्हिडिओ आहे, दोन व्हिडिओ आपण काढलेले आहेत, तर जाऊन नक्की बघा. तर तर चला जाऊया घरी. तर टायगर गेला कुठं आपला? टायगर, टायगर आला परत. तर चला मंडळी, बाय बाय, जाऊया. आणि आमचे मागचे रील स्टार तीन बघू शकता हो मी, तिघे पण अंग धवले नाही. तुम्हाला असं खोटं बोलत नाही, पण खरंच बोलतोय. दिख रहा है शक्ल से. स्कूल में भी नहा के नहीं था. विवेक, सच बता, नहाया कि नहीं?
कल नहाया.
कब नहाया था ये बता.
ये आज नहाया.
आज नहाया कि नहीं? सच बता, एकदम सच बता.
सच में.
सच बता, देख, नहाया था कि नहीं, इतना ही बता आज.
नहाया था.
सच बता, सच बता एकदम. देख, झूठ झूठ, नहाया था कि नहीं?
आज नहीं नहाएगा, आज नहीं नहाया.
बघला ना मित्रांनो, अंग नाही धवत, मला माहिती आहे.
नहाया है भाई.
अंग नाही धवत तरी बोलतात आंघोळ केले, आंघोळ केले.
आज नहाया, अभी जाके नहाएगा अभी कल.
आता जाऊन अंग धुवेल बोलतो.
दो बार अंग होता है.
हाँ, दिख रहा है शक्ल से, कालू कलवे शक्ल से.
नहाया है, मैं नहा के आता है.
हाँ, तो पता चल रहा है मेरे को. तर चला मंडळी, जाऊया घरी. व्हिडिओ इथेच एंड करतोय. थोडी तब्येत पण डाऊन आहे, तर समजून घ्या.
हो. समजून घ्या.
व्हिडिओला नक्की लाईक करा. चला, बाय बाय.
समजून घ्या.
टायगर.